तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणखीन एका उमेदवाराची घोषणा अजित पवार यांनी करून टाकली. अहमदनगरच्या अकोले इथे झालेल्या कार्यक्रमात त्यांनी अप्रत्यक्षपणे किरण लहामटे यांची उमेदवारी जाहीर केली. लहामटे यांना पुन्हा विधानसभेत पाठवा असं आवाहन त्यांनी केलं, तर पुन्हा सरकार आणण्यासाठी मदत करा, तुम्ही मला साथ द्या, राज्याचा आपण सगळे मिळून विकास करू असं त्यांनी अकोलेकरांना आवर्जून सांगितलं.
तुमच्या इथं घड्याळ, या घड्याळाचा बटन त्या ठिकाणी दाबा. त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर लहामटेंना दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवा. आता त्या घड्याला पाच वर्षाचा अनुभव आलाय. पुन्हा सरकार आणायला मदत करा. तो एक ताकद तुमच्या पवित्र बटन दाबण्यामध्ये आहे, ते तुम्ही करा. तुम्ही फक्त साथ द्या. प्रश्न सोडवण्याची धमक आणि ताकद नेतृत्वात असावी लागते. माझी प्रशासनावर पकड आहे, कुणालाही महाराष्ट्रात विचारा. बोलण्यात दम लागतो, दम, रग लागते, रग.